मस्त फराळ आलेला आहे दिवाळीचा, इथे खाऊन थोडं थोडं निघूया.
अरे वाघ गेलो ना कांडाप काढीत एकेकाचा.
काय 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 कोण आहे? सुप्रभात मंडळी, आणि आपण आता आहोत लोणावळ्यामध्ये आणि नजारा बघा. आता आपण जायचं पुढे Matheran ला, पण त्याच्या अगोदर जाता जाताच हा बघा इकडे हायवे आणि नजारा बघा काय, इकडे सर्व सेटअप लागले आहेत बघा. <laughs> प्रयत्न करतायत, चालू आहे प्रयत्न. तर परत आपण खोपोली मार्गे खाली आलोय आणि हा राईट टर्न मारायचा. हे बघा, हा राईट टर्न मारून सरळ आहे ना पुढे. बघा, आता आपण पोहोचलोय कर्जतला आणि वाजलेत 8, अजून 8 वाजले नाहीत, 5-6 मिनिटं बाकी आहेत. इथून आता आपण एकविरेवरून किती आहे Matheran, किती किलोमीटर आहे?
60 60.
60 kilometre total. एकविरेवरून आपला 60 किलोमीटर पुढे Matheran आहे. आता आपले किती 10 किलोमीटर आलेत ना, 8-10 किलोमीटर राहिले, पोहोचू आता लवकर एकदम.
हा 8.
हे बघा, आता पोहोचून आम्हाला 10 मिनिटं झाली असतील. पार्किंगसाठी जागा शोधते बघा सर्व. आपली गाडी तिथे अशी बाहेर जरा थोडीशी आहे, त्याच्यामुळे जरा आज संडे असल्यामुळे जास्तच एकदम फुल आहे Matheran. Matheran मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. कसं वाटलं तुम्हाला वरती यायला?
500 रुपये दंड लागलाय आम्हाला.
500 रुपये घेतात गाडीचा.
टुरिस्ट गाडी आणून आम्ही फसलेलो आहे.
हा, म्हणजे टी परमिट असेल तर, हा टी परमिट गाडी असेल तर येऊच नका मी म्हणतो, कारण 500 रुपये त्याचे वेगळे चार्ज आहेत टी परमिटचे, आणि वरती आलं पार्किंगचे 100 रुपये, म्हणजे 600 रुपये टोटल होतात.
इथं यायचंच नाही घेऊन.
तर असं होत नाही. आणि
ए बाबा,
त्यांची एक टॅक्सी पण येते पाठून.
सो हा, आणि प्रायव्हेट प्लेट असेल, व्हाईट प्लेट गाडी असेल तर काही नाही चार्जेस आहे, डायरेक्ट तुम्ही येऊ शकता वरती.
रिकाम टेकडी टॅक्सी.
100 रुपये पार्किंगचे असतील. आता आपली इथे गाडी मुश्किलने आपल्याला जागा भेटलेली आहे.
आणि येताना खूप
पटापट लावा आणि पटापट चला. हे बघा, थोडंसं आपण आता खाऊन वरती जातोय.
माकडांमुळे आम्हाला गाडीमध्ये
मस्त फराळ आलेला आहे दिवाळीचा. इथे खाऊन थोडं थोडं निघूया. आणि हा, कारण माकडं लगेच येतात तिकडे.
माकडांमुळे गाडीत बसून खावं लागतंय.
आम्ही थांबलो होतो एका ठिकाणी, लगेच माकडांनी अटॅक केला गाडीवरती. नशीब काचा बंद होत्या.
ते माणसांसारखेच अटॅक करतात.
हो.
काढू का तू काढलाच ना व्हिडिओ तो.
हे बघा, 5 जणांची म्हणजे 50 रुपये पर पर्सन आहे. आणि गर्दी आहे बघा किती. या तिकीट काउंटर आहे. आता इथून एंट्री होणार आहे. आता हे बघा, एंट्री मारलेली आपण एकदम Matheran इथून स्टार्ट होतोय. आता पुढे जाऊन ट्रेनचं काय ते कळेल आपल्याला. आणि ई रिक्षा पण अवेलेबल आहे.
डॅशबोर्ड मधला
घोड्यांचे बघा काय लाईन लागलेली एकदम. हे बघा, अशा ई रिक्षा पण इथे अवेलेबल आहेत, जर ट्रेनने जायचं नसेल तर.
गाडी खाली
हे बघा, आता रेल्वेच्या पॉइंटला आलेलो तर आहे. टायमिंग काय माहित नाही ते, आता सर्व असे उभे आहेत तिथे. इकडे आपण आता चालत जाणार आहोत.
हे स्कॅन करे.
ट्रेनचं टायमिंग आपल्याला वाट नाही बघायची ट्रेनची.
फोटो चल पटरीवरती
हा, असा काहीसा हा अमन लॉजचा एरिया स्टेशनचा. आपण इथून आलोय, इथून जायचं आपल्याला, चालत जायचं म्हणून. हे बघा, चालत चालत आता आपण थोडा आलेलो, क्रॉस केलेला एवढा, अजून चालायचंच आहे.
हा ओके. माझा फोन आहे ना, फोटो आयफोन ना.
आणि मध्ये मध्ये फोटो सेशन पण करायचं आहे.
चला पुढे पुढे.
हे बघा, चला चला चला. सीनरी बघा काय भारी एकदम. आणि Matheran मध्ये मी 10 वर्षापूर्वी आलो असेल, कॉलेजमध्ये होतो तेव्हा. तेव्हा तिथे दगड दिसतो, तिथे फोटो काढलेले आम्ही. हे कोण आवाज करते का माहिती.
आता आपण पुढे पुढे आलो इथे आणि एवढं इथे पुढे वरती एक जातोय. हे बघा इथून आले. हे बघा Matheran स्टेशन, इथून ट्रेन येते अशी. आणि ट्रेनने जर आलात तर इथे तुम्ही इथे येणार आणि मग असं इथून बाहेर पडायचं आहे. हे बघा हे Matheran स्टेशन, रेल्वे स्टेशन. इथून पण घोडे वगैरे आहेत आणि ते जरा अगोदरच ई रिक्षा वगैरे परत रिटर्न जायचं असेल तर आहे तिथे अवेलेबल. हे बघा हे मार्केट आहे आपला, छत्रपती शिवाजी महाराज नगर. हे साधंसं एक मार्केट आहे आणि पुढे आता पॉईंट चालू होतील बहुतेक. चालत चालत ऑलमोस्ट पुढे आलेलो आपण खंडाळा पॉईंट Matheran. पण आता इकडे आपण चाललोय बघा खंडाळा पॉईंट.
पाच पाच पॉईंट सांगतात आणि जवळजवळचेच फिरवतात.
हा, आणि त्या 5 पॉईंटचे किती?
हा घोड.
750 रुपये.
हा घोडो मेला जवळच फिरवतो.
आणि 12 पॉईंटचे किती?
हा
1850. थोडे कमी असं नंतर करतात ती लोक,
मस्त बाजीला मस्त
हा.
महाबळेश्वर काय करतो माहिती आहे? बाजीला मस्त.
पण आपल्याला माहिती पाहिजे म्हणून आपण विचारलं. चला तर आता व्ह्यू बघा मस्त. खाली उतरायचं आहे, उतरायचं तर एकदम भारी वाटतंय, चढताना काय माहिती काय होणार आहे.
मित्राला भारी वाटतं चढताना.
<laughs> आता आपण कंटिन्यू चालत आलोय तिकडून अमन लच्छ इथून.
आलो.
हे बघा हे पॉइंट इथे आहेत, ते बघायला चाललो आपण. खास करून शार्लेट लेक म्हणून आहे, ते बघायला चाललो आपण. खूपच आज वॉकिंग होणार आहे. आपलं काउंटिंग आहे आता किती झालं काय माहिती, 11,000 स्टेप झालेत सकाळपासून असं म्हणावं लागेल. अजून मला वाटतं 10,000 तरी होतील घरी जाईपर्यंत. Matheran पोलीस स्टेशनच्या बरोबर खालीच जायचं आपल्याला.
इथून आता आपण आलोय खाली, एक पॉइंट आहे आणि इथे बघा मॅप पण लावलेले आहेत.
एक फोटो काढूया काय?
कसले? हा काढूया ना.
काय आहे बघूया.
इकडे पण आहे, खाली पण एक पॉइंट आहे. इथे बघ, तिथे बोर्ड लावलाय बघ.
हे बघ इकडे.
हे बघ, आता हा टर्न घ्यायचा इथे आणि खाली जायचं. बोर्ड लावलेले आहेत, त्याला फॉलो करा.
फुटबॉल
तिथे पण शॅडलेट लेक लिहिलंय, पण इथून जवळ आहे.
खाली आहे म्हणजे खाली आहे.
हे बघा ते बोर्ड, आणि इथून आपल्याला खाली जायचं आता. मस्त ट्रेक आहे. आता वाजले 10:30, त्यामुळे काय वाटत नाही. जसं जसं टाइम झाला आता आणि ऊन जर वरती आलं तर मग बघूया आता कसं काय हालत होते. हे बघा आता आपण इथून आलेलो आहे. मस्त गर्द झाडी आहे एकदम बाजूला आणि इथून चालायचं आहे. इथे जास्त गर्दी नाही आहे, मस्त बरं वाटतं एकदम. हा काय पण भारी वाटतं ना एकदम.
पूर्ण गावच्या फील होते.
हो आता काय करतोय? काय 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 कोण आहे? <laughs> कुठे कुठे? हा काय?
डुक्कर बघ. अरे ऍक्शन बघ मेल्याची.
अरे Prank prank.
घाबरू काय?
अरे असं नाही येऊच.
वरतून आपण आलेलो आहे आणि तिथे टपरी आहे छोटीशी, तिथून आहे बघा ही टपरी आहे छोटीशी, तिथून आपल्याला खाली यायचं आहे. तिकडे एक रोड जातो, तिथे नाही जायचं आहे आपल्याला. हे बघा ट्रेक एकदम भारी आहे.
वाघ इलो तर लवडा वागतो असा वाघ इलो तर
काय म्हणजे हा वाघ तो बघ ना, भुयारा बघ कसली होत. भुयारा आपल्याकडे असतो.
हा, पाणी पण येत, पाणी पण येत.
हा पाणी पण येत आणि भुयारा ही कसली मोठी मोठी होत. आपल्याकडे पण असतं, आपल्या गावात कशीच असतात.
बेकारच पण ते.
अशी पण दगडापासून सेम असते.
हा पण हे
म्हणजे वाघ इलो ना
अशी दगडापासून
वाघ इलो ना कांडाप काढीत एकेकाचा.
कांदा म्हणजे
कांडा म्हणजे काय रे?
तुका ती कधी बॉडी तुका खालती भेटते.
कांडाप म्हणजे
डायरेक्ट घेऊन जात
डायरेक्ट घुसता अंगावर.
थायना तुका नाही तर थायना तरी नेत तुका बाहेर डायरेक्ट.
पर्याय
हे सिद्धा कसला विचार करताय?
सिद्धाची
देवदास झालो आता.
मी काय म्हणताय, ह्याचा लग्न करूचा सप्टेंबर मध्ये.
पोरगी बघितला ना? पोरगी बघितला ना?
चालू हा.
चालू हा.
पोरगी बघूचा काम चालू हा,
म्हणजे तुका अरेंज मॅरेज करूचा? अरेंज मॅरेज हे दोघी आहोत. आमचा झाला.
दोघी.
अरे मी नाही रे, हे दोघी आहोत. अजून मला झाला
काय आमचा होतं लवकर होता.
होता ना?
पण ह्याचा आधी वाजूचा
सध्या इमर्जन्सी मध्ये आहे.
नाही तू मगाशी हनीमून हनीमून वाट बघतो.
एमर्जन्सी मध्ये आहे. ह्याचा वय चालला, वय
ए
हा कोण आपल्या चॅनलद्वारे कोण असेल तर सांगा नक्की.
निघत चाललाय ह्याचा मेल्या. हा आणि याचा वय निघत चाललाय का पगार बिगार चांगलो पण पोरगी भेटत नाही.
ए अमोल, तुका एक मुद्दा आठवता?
ए आमल्या इमर्जन्सी वार्ड मध्ये होतो सध्या.
ए तुका तो मुद्दा आठवता काय?
आयसीयूच्या ह्याच्यात तो आयसीयू मध्ये.
नाही सध्या तरी.
ही पूर्ण अशी चढ आहे उभी आणि आता आपण आलोय खाली.
1.5 किलोमीटर.
थोडं थोडं दिसतंय लेक, बघूया.
आम्ही तळ्यावर पोचला, तळ्यावर.
तळ्यावर पोचलेलं आहे, तळा बघूया कसलं आहे.
बघा इथून आलेलं आहे आणि हे बघा स्टार्ट झालेलं आहे लेक. हे बघा तिकडून आलं त्या पॉईंटवरून, तर इथून I think so बाहेर येणार. आपण इथून आलोय. चला लेफ्ट मार. इथे एक पॉईंट आहे आणि पुढे जायचं खाली. हे बघा इथून आपण आलो आता आणि ते काय लिहिलं बघा, लॉर्ड पॉईंट नाही देखा तो Matheran नाही देखा. वरती जाऊया बघूया काय आहे नक्की. तो बघा सिद्धेश तिथे उभा आहे
आता एक खजिनदार.
आणि आम्ही इकडे आहे. हा सगळा असा पॉइंट आहे. बघा इथे पण काहीतरी आहे खाली, बंद आहे. इथून पण गेट बंद केलेला आहे, काय माहित नाही. हे बघा आपण इथून आलो आता आणि असं इथून खाली येऊन असं खाली जायचं आहे इथे. अजून खूप सारे पॉईंट आहेत, बघूया आपण कोणते आहेत ते. हे बघा हे पॉईंट आहे तिथे, ते यायचं आणि हे असं इथे बघायचं असेल तर असं बघायला टेलिस्कोपने दाखवणार.
टेलीस्कोप के माध्यम से देखो, 5 पॉइंट देखो, 100 रुपीज चार्ज है, 5 जगह आप देख सकते हैं साइड सीन के टेलीस्कोप के माध्यम से.
या पॉईंटवरती लॉर्ड पॉईंट आहे हा आणि इथे टेलिस्कोपमधून तुम्हाला 5 असे ॲक्च्युली 10 आहेत, पण 5 दृश्यांसाठी 100 रुपये असे चार्ज आहेत. तुम्ही तिकडे वाचलं असेल आणि ते 5 पॉईंट तुम्हाला टेलिस्कोपने दाखवणार. बघा आपण आता इथून आलो लॉर्ड पॉईंट वगैरे शार्लेट लेकच्या इथून आणि वरती इकडे आता चाललोय इको पॉईंट वगैरे सर्व बघायला. एकाच ठिकाणी 4-5 पॉईंट आहेत आता वरती. चला बघूया.
हे आता बघा आपण आलो इको पॉईंटच्या इथे. आवाज इथे म्हणजे असा तुम्ही आवाज दिला की तो आवाज रिव्हर्स येतो, पण असं तर काय आम्ही ट्राय केलं पण काय झालं नाही, कारण ऑलरेडी खूप गर्दी होती, त्याच्यामुळे पण नसेल झालं. ह्या सीनमध्ये बघा पूर्ण दृश्य तर छान दिसत आहेत, पण जर आता मी झूम केलं आहे, पण इथे बघा प्लास्टिकच्या बॉटल्स पण फेकलेल्या आहेत. सो अशा एकदम छान ठिकाणी प्लास्टिकच्या बॉटल्स फेकू नका. बघा किती आहेत बघा. हे बघा आता आपण आलोय रिटर्न, पुन्हा बाजारपेठेत म्हणजेच रिटर्न चाललंय. वाजले तर 12:34 आणि स्टेप्स बघा किती झालेत, 18,500 जवळजवळ, आणि 20,000 कन्फर्म होणार आज. चला तर आता खाली जातात एक पॉईंट आहे, काय माहिती बघतात की नाही, कारण एक्झॉस्ट झालं पूर्ण सर्व. बघूया, पाणी वगैरे जास्त पितो आम्ही, खायचं कमी टाळतोय जरा, कारण जास्त खाल्लं तर फिरायला होणार नाही. चला तर आता जाऊया फटाफट, ते गेलेत पुढे सर्व. हे बघ आता फायनली हा बघा हा रोड सोडला आता आणि इथून आलो डायरेक्ट पार्किंगला, शॉर्टकट आहे. खाली यायला बरोबर आम्हाला
हे चल इकडनं जाऊ.
1 तास लागलेला आहे. रूट चेंज केलेला आहे, ज्या रूटने आलं त्याच रूटने चाललं परत. <laughs> बाकीचे तिघे तिकडून गेलेत, आपण बघूया नंतर जवळ होता का लांब होता. हे बघा आम्ही आणि ते एकत्र एकाच वेळेला आलेले. हे बघा पार्किंग मधून आला तर तुम्ही इकडून येणार, रोड खराब आहे नका येऊ. हा जरा रोड क्लीन आहे, एवढाच फरक आहे आणि टाइम पण सेमच लागतो. चला तर आता जाऊया गाडीकडे आणि व्हिडिओचा एंड करूया पुढे. नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. हे बघा फायनली आलो आपल्या गाडीजवळ आणि हे दोघे आपण आम्ही तिघे बाहेर उभे आहेत, गाडी करतायत. काय मग आता आपल्याला व्हिडिओचा एंड करायचा आहे, तर तुम्हाला काय सांगायचं आहे, म्हणजे यावं की नाही यावं, म्हणजे एक्सपिरियन्स कसा होता?
काहीच सांगण्यासारखं नाहीये. एक्सपिरियन्स एक पॉइंट होता फक्त चांगला बघण्यासारखा.
शार्लेट लेक, हां तो पण मला आवडला.
हा, त्याच्यानंतर बाकी काय सगळं सेमच आहे. जास्त फिरून काय उपयोग नाही.
हां हां बरोबर, कुठून पण जावा सेमच पॉईंट दिसतो.
हम्म. हा,
शार्लेट लेक आणि कोणता अजून एक नाही ना?
नाही, एकच आवडला.
एकच आवडला मला, पण तोच आवडला जास्त करून. आणि तुला?
Same same same.
same Same प्रतिक्रिया आहे.
सेम वडापाव.
फक्त फॅमिली घेऊन याल तर जरा सांभाळूनच, मी एवढं सांगेन.
कारण फॅमिली घेऊन या आणि लहान मुलं असतील तर एवढं चालूच शकणार नाही, इम्पॉसिबल आहे.
आणि इथं घोड्यांची प्राइस माणसांपेक्षा जास्त.
हां, आणि तिथं मी सांगितलीच आहे व्हिडिओमध्ये किती आहे ती, पण सॅटर्डे संडे चुकवून या आलात तर हे बेस्ट आहे, की नाही? कारण ई रिक्षा आहे वगैरे सगळं आहे, पण ते लाईन नाही भेटत वेळेला, खूप थांबावं लागतं, लाईन वगैरे होत्या. सो असा काही आपला Matheran चा व्हिडिओ होता. बाकी नेचर वाईज खूप बेस्ट आहे, खूप बेस्ट प्लेस आहे एकदम. येऊन तुम्ही इथे लॉज वगैरे आहेत, रिसॉर्ट आहेत, येऊन राहू शकता, एन्जॉय करायला किंवा असं, पण प्रत्येक पॉईंट जाऊन नाही बघू शकत. आता अशा प्रकारे आपण निघतो इथून. गाडी बघा निघालेली आपली. अशा प्रकारे व्हिडिओचा एंड इथेच करूया.
Bye bye.
Bye bye guys.
Bye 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 bye.
Bye bye. चला.
आमचा मेन माणसं दाखवूया. हे बघा, एवढं driving करून आलाय तरी एवढं सगळं वॉक वगैरे करून आलेलं आहे, एकदम भारी आहे.
Bye bye guys, bye bye. Bye bye.
चला बाय बाय, धन्यवाद, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.